शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज ठाकरे यांचं मातोश्री या त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देणं हा सध्या भाजप आणि शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. सध्या राज्याच्या राजकारणात एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं. अठरा वर्षांनंतर ठाकरे बंधू एका व्यासपीठावर दिसले आणि यामुळेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. पण हा धक्का नेमका कसा आणि शिंदेचं राजकीय भवितव्य यामुळे कसं धोक्यात येऊ शकतो, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता येस प्राईम न्यूज. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. दोन हजार पंचवीसमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र येण्याचा निर्णय घेतला. मराठी माणसाच्या हक्कासाठी त्यांनी एक संयुक्त मेळावा घेतला, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली. दोन हजार सहामध्ये राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून मनसे स्थापन केलेली होती आणि तेव्हापासूनच ठाकरे बंधूंमध्ये राजकीय हाडवैर निर्माण झालेलं होतं. पण आता मराठी माणसाच्या मुद्द्यावरून दोघांनी हात मिळवणी केली आहे. यामुळे शिवसेनेच्या मराठी मतदारांचं ठाकरे बंधूंकडे ध्रुवीकरण होण्याची शक्यता आहे, जे एकनाथ शिंदेंच्या गटासाठी मोठा धक्का ठरू शकतो. मुंबई आणि कोकणात मराठी मतदारांची टक्केवारी ही पंचवीस ते बत्तीस टक्के आहे. ही मते गेल्या काही वर्षांपासून शिवसेना युबीटी, मनसे आणि शिंदे गटामध्ये विभागली गेलेली होती. पण आता ठाकरे बंधू एकत्र आल्याने ही मराठी मते एकवटण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शिंदे गटाच्या मतपेढीचं नुकसान होऊ शकतं. एकनाथ शिंदे दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेमध्ये बंड करून स्वतःचा गट स्थापन केला आणि भाजपसोबत युती करून मुख्यमंत्रीपद त्यांनी मिळवलं. पण त्यांच्या गटाची ताकद मराठी मतदार आणि शिवसेनेच्या पारंपरिक कार्यकर्त्यावर अवलंबून आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिंदे गटाचा हा आधार कमकुवत होऊ शकतो, कारण राज ठाकरेंकडे मनसेचा कार्यकर्ता वर्ग आणि उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेचं तळागाळापर्यंतचं जाळं आहे. प्रसिद्ध राजकीय विश्लेषक विजय चोरमारे यांच्या मते ठाकरे बंधूच्या एकत्र येण्याने शिंदे गटाची मराठी मतपेढी ही साफ होऊ शकते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाने सत्तावन्न जागा जिंकल्या, पण त्यापैकी छत्तीस जागांवर त्यांचा थेट सामना हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत होता.
आता राज ठाकरेंच्या मनसेसोबत उद्धव यांची युती झाल्यास ही मराठी मते एकत्रितपणे शिंदे गटाच्या विरोधात जाऊ शकतात. ठाकरे बंधूंनी मराठी माणसाचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणलेला आहे. हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात त्यांनी एकत्र मोर्चा काढण्याची घोषणा केलेली होती, जी नंतर विजयी मेळाव्यामध्ये रूपांतरित झाली. हा मुद्दा मराठी मतदारांना भावनिकदृष्ट्या जोडतो आणि यामुळे शिंदे गटाला मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर मागे पडावं लागू शकतो. शिंदे यांचं जय गुजरात वक्तव्य आणि त्यांच्या गटातील काही नेत्यांचं वादग्रस्त निर्णय यामुळे त्यांच्यावर मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर टीका होत आहे. ठाकरे बंधू याचा फायदा घेऊन मराठी मतदारांना एकत्र आणू शकतात, ज्यामुळे शिंदे गटाचं राजकीय नुकसान होऊ शकतं. याशिवाय शिंदे यांच्या भाजपसोबत युतीमुळे काही मराठी मतदार सध्या नाराज आहेत, कारण त्यांना भाजप मराठी विरोधी वाटतं. ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हे एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठा राजकीय धोका ठरू शकतो. मराठी मतपेढीचं ध्रुवीकरण, शिवसेनेच्या पारंपरिक कार्यकर्त्यांचं पुनर्मिलन आणि बी एम सीच्या निवडणुकीत संभाव्य पराभव यामुळे शिंदे गटाचं भवितव्य धोक्यात येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. पण प्रश्न असा आहे की शिंदे हा धक्का पचवून पुनरागमन करू शकतील का, की ठाकरे बंधूंची ही जोडी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण देईल, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. राज उद्धव यांच्या एकत्र येण्याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच राजकारणाशी संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.